मध्ये शोभे झोळी.
मूर्तिमंतती मूर्ती सावळी.
मूर्तिवंती मूर्ती सावळी.
जटा शोभे शिरी हो, जटा शोभे श्री. बैसले तपस्वी मौनगिरी, बैसले तपस्वी मौनगिरी.
बैसले तपस्वी मौनगिरी, बैसले तपस्वी मौनगिरी.
निजदासाची हाक ऐकुनी संकट समगी येई धावुनी.
निजदासाठी हाक ऐकुनी
संकट समगी
येई धावुनी.
निजदासाची, निजदासाची, निजदासाची. कैलाचीचा भोळा आज म्या देखिला डोळा.
कैलासीचा भोळा
आज म्या
देखिला डोळा.
स्वामी लावण्याचा पुतळा, पुतळा रुद्राक्षांच्या माळा. हो लावण्याचा पुतळा, पुतळा रुद्राक्षांच्या माळा. कैलाचीचा भोळा आज मी देखिला डोळा. कैलाचीचा भोळा आज म्या देखिला डोळा. आ कैलाचीचा भोळा आज म्या
देखिला डोळा. कैलासीचा भोळा आज म्या देखिला डोळा.
कृष्ण भगवान की जय. दत्त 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 लोक निरंजन जनार्दन स्वामी महाराज की जय.
यानंतर माईक वेदो नारायण.
ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा.
पुंडरीकाक्षं सभायभ्यन्तरशुचिः.
सर्वां शुची. आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं. आधी हळद आणि मग कुंकू लावायचं आहे. देहि सौभाग्यमारोग्यम देहि मे परमं सुखं.
रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि.
आपले दोन्ही हात जोडायचे, डोळे बंद करायचे. सगळ्यांना आवाज येतोय ना? काहींचे डोळे अजून बंद झाले. माझे मंत्र होईपर्यंत डोळे उघडायचे नाहीत. मंत्र शांत चित्ताने ऐकायचे. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा.
रङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशे महि देवहितं यदायुः.
शतमिन्नु शरदो अन्ति देवा जतरानश्चकरा जरसन्तनूनाम.
उतरासो जतर पितरो भवन्ति मानो मदियारे रेखतायुर्गन्तो.
आदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमादितिर्माता स पिता स पुत्रा.
विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जातमदितिर्जनितवम्.
द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोख. ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः.
ॐ क्षितिपुरन्दराभ्यां नमः.
ओम माता पितृचरणकमलेभ्यो नमः.
ॐ इष्टदेवताभ्यो नमः.
ओम कुलदेवताभ्यो नमः.
ॐ ग्रामदेवताभ्यो नमः.
ओम स्थानदेवताभ्यो नमः.
ॐ वास्तुदेवताभ्यो नमः.
ओम गुरुभ्यो नमः.
ॐ एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः.
ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
सिद्धिबुद्धि सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः. एतत् कर्म प्रधान देवता नारायणाय नमः. कुलदेव्यै नमो नमः. सर्वांनी माझ्याबरोबर म्हणायचंय पुण्यम सगळ्यांना आवाज येतो ना? पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्ताः ब्रुवन्तु. पुण्यम पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु.
पुण्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु.
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः
कदन्तस्य कपिलो गजकर्णकः
लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः
द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि
विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा
विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा
संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते।
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं
शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजा
प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये।
अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः
अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः।
सर्वविघ्नहरस्य समये गणाधिपतये नमः।
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके
शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते।
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गला.
सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गला।
येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनौ हरे।
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि।
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः.
लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः।
येषामिन्द्यवरश्यामो हृदयस्थो जनार्दनः।
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो
यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः
तत्र शरीरपि जयो भूतिर्ध्रुवाणी तिर्मतिर्मम।
धनुर्धरः सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः
सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वरः।
देवादिछन्दुनः सिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः।
विनायकं गुरुं भानु ब्रह्म विष्णु महेश्वरान्
विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा
सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये।
विश्वेशं माधवं ढुण्डीं दण्डपाणिं च भैरव।
विश्वेशं माधवं ढुंढिं दंडपाणिं च भैरवा.
वन्दे काशीं गुहां गङ्गां भवानीं मनकर्णिकाम्।
आपल्या हातामध्ये 2 पळ्या पाणी घ्यायचंय, उजव्या हातामध्ये चमचा असेल पळी असेल, 2 पळ्या पाणी उजव्या हातात घ्यायचंय, त्याच्यामध्ये अक्षत घालायची, एक फूल त्याच्यामध्ये घालायचंय आणि ते पाणी तसंच ठेवायचंय. विष्णुर विष्णुर विष्णो श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णो आज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भूवरलोके भारतवर्षे भारतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्यदेशे श्रीमद्गोदावर्याः मध्यप्रदेशे सद्गुरुसन्निधौ क्रोधनाम संवत्सरे दक्षिणायने शरदऋतौ मांगल्यप्रथमासोत्तमे मासे कार्तिकमासे शुक्लपक्षे त्रयोदश्यां पुण्यतिथौ वासराः वासरस्तु सौम्यवासरे रेवती दिवस नक्षत्रे मीनस्थे वर्तमाने चंद्रे तुलास्ते सविता सूर्ये वृषभराशि स्थिते देवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशिस्थानस्थितेषु सत्सु एवं ग्रहगणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं गोत्र माहीत असेल तर गोत्राचं उच्चारण करायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणा. नंतर आपलं आडनावाचं उच्चारण करा, आडनावाच्या नंतर आपल्या स्वतःच्या नावाचं उच्चारण करा आणि मी म्हणतो ते माझ्याबरोबर म्हणा. म्हणा गोत्रे कुले उत्पन्नः नाम्न्यः अहं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप पाप उप शमनार्थम धर्म अर्थ काम मोक्ष संज्ञक चतुर्विध पुरुषार्थ सिद्धिद्वारा सद्गुरु चरण कमलयोः दृढ श्रद्धा भक्ती प्रेम विवर्धन पूर्वक सद्गुरु दर्शित आध्यात्म मार्गेण सायुज्यता प्राप्ती कामः सद्गुरु सन्निध. एक सेकंदाकरता पुन्हा आपले डोळे बंद करायचे. खूप लोकांचे संकल्प इथं पूजा केल्यानंतर त्याची पूर्तता झाली आहे, त्याचे अनुभव आहेत. तुमचाही मनात जर काही संकल्प असेल तर त्याचं उच्चारण करायचं आहे, जास्त काळ नाही, एक सेकंदामध्ये. माझ्याबरोबर म्हणायचं आहे, मनसः कृत संकल्प सिद्ध्यर्थम आद्य प्रदोषकाल पर्व निमित्तम यथाशक्ती यथाभक्ती यथामती मिलित उपचार द्रव्यैः नारायण कुलदेव्याः पूजनम अहम करिष्ये. पाणी तामणामध्ये सोडायचं, खाली सोडायचं नाही, जमिनीवर टाकायचं नाही. ताट तामण तुमच्याकडे एखादी प्लेट असेल त्याच्यामध्ये पाणी सोडायचं. संकल्पाचं पाणी कधी भूमीवरती सोडायचं नाही. पुन्हा दोन वेळेला पाणी सोडा. तदंगवीतम गणपती स्मरणं करिष्ये.
गणपती स्मरणं करिष्ये.
हात जोडून गणपतीचं स्मरण करायचं सगळ्यांनी. <coughs> वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ
दुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
सिद्धिबुद्धी सहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमी. दाही दिशेंना नमस्कार करायचं. पूर्व तुमच्या मागे, पूर्वेपासून सुरुवात करायची. प्राच्याम दिशे इंद्राय नमः.
इंद्रं रक्षस्व.
आग्नेयाला नमस्कार करा. आग्नेयाम दिशे अग्नये नमः.
अग्निं रक्षस्व.
दक्षिणाय, माझ्या हाताकडे लक्ष द्या. दक्षिणाय दिशे यमाय नमः.
यमं रक्षस्व.
नैऋत्याम दिशे निर्ऋतये नमः.
निर्ऋतिं रक्षस्व.
पश्चिमाय दिशे वरुणाय नमः.
वरुणं रक्षस्व.
वायव्याम दिशे वायवे नमः.
वायुं रक्षस्व.
उदीच्याम दिशे कुबेराय नमः.
कुबेरं रक्षस्व.
ईशान्याम दिशे ईश्वराय नमः.
ईश्वरं रक्षस्व.
ऊर्ध्वायाम दिशे ब्रह्मणे नमः.
ब्रह्माणं रक्षस्व.
अधस्तात् दिशे अनंताय नमः.
अनंतं रक्षस्व.
डोळ्यांना पाणी लावा. उदकोपस्पर्शाः. आपल्या समोर जी भूमी आहे, ज्या भूमीवरती आपण हे सगळं कार्य करतो, त्या भूमीची आधी आपल्याला पूजा करायची. तिला गंध, अक्षत, फूल, हळद, कुंकू वाहून तिची पूजा करा. जमिनीवरती वाहा. पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता.
त्वया धृता लोकात् देवी त्वं विष्णुना धृता. पंचधारय मां देवीं पवित्रं कुरु चासनम्.
कर्मभूम्यै नमः. ध्यायामि सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं नाना परिमल सौभाग्यमंगलद्रव्याणि समर्पयामि. त्या भूमीला नमस्कार करा. विश्वाधारा सिधरणी शेषनागो परिस्थिता
शेषनागो परिस्थिता उद्धृतासि वराहेण कृष्णेन शतबाहुना.
कर्मभूम्यै नमः. यजनभूम्यै नमः. देवभूम्यै नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. आपल्याजवळ खाली जे पाण्याचं भांड आहे, पाटावर चौरंगावर मांडलेलं नाही, त्याला गंध अक्षत फूल पाहून त्याची पूजा, खाली जे भांड आहे त्याची पूजा करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती
च यमुने चैव गोदावरी सरस्वती. नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु.
वरुणाय नमः. गंधाक्षत पुष्पं नाना परिमल सौभाग्य मंगलद्रव्याणि समर्पयामि. आपला उजवा हात त्या भांड्यावरती ठेवा.
पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा.
तीर्थानि नाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा पठेत्.
फुलाच्या साह्याने त्या तांब्यातलं पाणी आपल्या अंगावर, पूजेच्या साहित्यावर सगळीकडे शिंपडा, प्रोक्षण करा. पुंडरीकाक्ष पुनातु, पुंडरीकाक्ष पुनातु, पुंडरीकाक्ष पुनातु.
पुंडरीकाक्ष पुनातु पुंडरीकाक्ष पुनातु.
ते फूल बाजूला ठेवून द्या, ते वापरू नका परत पूजेला. पुन्हा हातामध्ये एक फूल घ्या, ते गंधामध्ये, अक्षतेमध्ये, हळदी कुंकुमामध्ये बुडवा. सूर्याचं स्मरण करा आणि ऊर्ध्व दिशेला ते फूल वाहून द्या सूर्याकडे. जोरात वाहू नका, दुसऱ्याच्या अंगावर पडणार नाही याची काळजी घ्या. सवित्रे सूर्यनारायणाय नमः. गंधाक्षत पुष्पं नाना परिमल मंगलद्रव्यानि समर्पयामि. सूर्याला नमस्कार करा. सूर्यनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्करोमि. दीप नंतर लावायला सांगितलं, गडबड होईल. हातामध्ये अक्षत घ्यायची आहे नारायणाचं, आणि आपल्या कुलदेवीचा टाक पण आणलाय ना तुम्ही बरोबर, नारायणाची गोपालकृष्ण पण आणलाय बरोबर. त्या दोघांचं ध्यान करायचं, आधी नारायणाचं ध्यान करायचं. मंत्र येत असेल माझ्याबरोबर म्हणायचं, शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं.
कारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं।
वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
ती अक्षत नारायणाला वाहून द्या. पुन्हा आपल्या हातामध्ये अक्षत घ्या, आपल्या कुलदेवीचं ध्यान करायचंय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते.
त्र्यंबके गौरी नारायणि
कुलदेवीला ती अक्षत वाहून द्या. कुलदेव्यै नमः. आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते, आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन अक्षत व्हा. कुलदेव्यै नमः. ध्यानम समर्पयामी. देवाचं ध्यान करणं, आपल्याला जे स्वरूप त्या देवाचं माहिती आहे त्याची आठवण करणं म्हणजे त्या देवतेचं ध्यान करणं. आपण ज्या देवतेचं ध्यान केलेलं आहे त्याला आपल्याला पूजेकरता बोलवायचं आहे. आवाहन म्हणजे त्याला आमंत्रण करायचं आहे की तुम्ही आमच्या पूजेकरता या आणि इथे आमच्या जवळ येऊन थांबा. पुन्हा हातामध्ये अक्षत घ्यायची आहे. दोन्ही हात आपले उंजुळीसारखे असे करायचे, हातामध्ये अक्षत ठेवायचे.
असे हात करायचे दोन्ही. आणि देवाला आपण बोलवतोय, आव्हानाचा मंत्र आम्ही म्हणतो, नंतर ती अक्षत देवाच्या समोर व्हायची. आगच्छ भगवान देवा स्थाने चात्र स्थिरो भव
यावत् पूजां करिष्यामि तावत् त्वं सन्निधो भव.
नारायणाय नमः, कुलदेव्यै नमः. अक्षत वाहून द्या देवाच्या समोर. आवाहनम समर्पयामी. पुन्हा हातामध्ये अक्षत घ्या. देव आपल्या समोर आलेले आहेत, त्यांना बसण्याकरता आसन द्यायचं आपल्याला. जसं आपल्या घरी आपण पाहुण्यांना जर बोलवायचं असेल तर पहिलं त्या पाहुण्याचं ध्यान करतो, तो पाहुणा कसा आहे, त्या पाहुण्यात किती खोडी आहेत पाहतो की नाही आपण, तो आल्यावर काय काय त्याला द्यावं लागेल, काय करावं लागेल, या देवाला काढून घ्यायचं आहे. देवाच्या मूर्ती, देवीचा टाक आणि नारायण या दोघांनाही तामणामध्ये काढून घ्या. संयुतम
पादप्रक्षालनार्थाय दत्तंदे प्रतिगृह्यता.
देवाच्या पायावरती पाणी वाहा. नारायणाय नमः, कुलदेव्यै नमः, पादयोः पाद्यं समर्पयामि. पुन्हा पाण्याची पळी भरून घ्या. त्या पाण्याच्या पळीमध्ये गंध, अक्षत, फूल, हळद, कुंकू घाला. ते सुगंधी द्रव्य, हळद, कुंकू त्याच्यामध्ये घाला. आणि मी सांगितलं की ते पाणी देवाच्या हातावरती व्हायचंय. अर्घ्यं गृहाण देवेश गंधपुष्पाक्षतैः सह.
करुणाकर मे देव गृहाणर्घ्यं नमोस्तुते.
देवाच्या हातावरती ते पाणी वाहा. नारायणाय नमः, कुलदेव्यै नमः, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. पुन्हा पळीभर पाणी घ्या. देवाला आपल्याला चूळ भरायला, गुळणा करायला पाणी द्यायचं आहे. त्याच्या मुखामध्ये ते पाणी नियम समर्पयामी. देवाला आपल्याला स्नान घालायचं आहे. पुन्हा पळी भरून घ्या पाण्याची. मी सांगितलं की देवाला स्नान घालायचं आहे. मंत्र आधी होईल आणि मग उपचार व्हायचा आहे.
गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव यतः शान्तिं प्रयच्छ मे.
नारायणाय नमः, कुलदेव्यै नमः. वाहा देवाला पाणी दे. स्नानीय जलम डोक्यावरून व्हायचं. स्नानीय जलम समर्पयामी. पंचामृत आणलंय सगळ्यांनी, पंचामृत.
मी सांगितलं की व्हायचं. पळीमध्ये पंचामृत भरून घ्या, थोडं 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 5 वेळेला व्हायचं. पयोदधिघृतं चैव मधु च शर्करायुतम.
पयोदधिघृतं चैव मधु च शर्करायुतं पंचामृतं मया नीतं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्.
5 वेळेला देवाला पंचामृत वाहा. नारायणाय नमः, कुलदेव्यै नमः. पय दधी घृत मधु शर्करा मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि. चांगलं पाणी देवाला व्हायचंय. पंचामृत स्नानांते सह शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीय जलम समर्पयामि. देवाला गंध अक्षत फूल व्हायचंय. दिवाळीला केलं की नाही तुम्ही? नवऱ्याला, मुलाला, भावाला आंघोळमध्ये झाली की औक्षण केलं नाही, एकदा ओवाळला की नाही परत? तसंच देवाला करायचं. पंचामृत पूजनेन नारायण कुलदेव्याः प्रियंतान न मम. देवाच्या समोर ते पाणी सोडा. तत्सद्देवार्पणमस्तु. देवाला वाहिलेलं फूल उचलून घ्यायचं. पम संपूज्यो. इदं विष्णुर्विचक्रमे त्रिधानि दधे पदम्.
समूढमस्य वाग्धुरे
समूढवस्य
ओम सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपात
स्वाहा.
स भूमिकुं सर्वतस्पृत्वातिष्ठद्दशाङ्गुलम्
सभूमिकुं सर्वतस्पृत्वातिष्ठद्दशाङ्गुलम्
पुरुष एवेदग्ं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम्.
उदाम्रेतपसेशानो जदन्येनातिरोहति
उताम्रेतपसेशानो जदन्येनातिरोहति.
एतावानस्य बृहदाज्यम्.
पशुस्तां चक्रे वायव्यानारण्याग्राम्याश्च
पशोस्तां चक्रे वायव्यानारण्याग्राम्याश्च
तस्माज्जज्ञात् सर्व उतरिचाः सामानि जज्ञिरे.
छन्दागुंषिरेत
छन्दागुंसिनिरेत
अंतरिक्षं शीर्ष्णोद्यौः समवर्तत.
पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन्
पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकाौ अकल्पयन्.
यत्पुरुषेणाभिका देवा जज्ञमतन्वत.
वसन्तोऽस्यासीत्तज्जङ्ग्रीकमैतमः शरत्थविः
वसन्तोऽस्यासीत्ताज्जङ्घ्रिकमैतमः शरत्कविः.
सप्तास्यासन् परिधय श्रीः सप्तसमितः कृताः.
देवा जद्यन्धन्वानागबध्नन् पुरुषं पशुम्.
देवाजत्यन्धन्वाना अबद्धन् पुरुषं पशुम्
जज्ञेन जज्ञमैडन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न.
ते हनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
ते अनाकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः।
आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ति.
पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपह्वये श्रियां
चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्ठामुदाराम्.
तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य तां त्वां वृणे.
आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः.
तस्य बलानि तपसानुसन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः.
तपसानुसन्तु मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः.
उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह.
प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे.
क्षुत्पिपासां मलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम्.
अभूतिमसमृद्धि कुले मातरं पद्ममालिनी.
आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे.
निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले.
अर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं.
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह.
अर्द्रां यःकरणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं.
सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवे कामे वैनवे तदवेदानाग्नुरसेनाभिषिञ्चति.
पूजन करायचं आहे. वेदो नारायणांना प्रार्थना आहे, पुढच्या पूजेसाठी आमच्या भगिनींना आपण अनुज्ञा द्या.
काहींनी उदबत्ती निरंजन लावली, मी अजून सांगितली नाही लावायची.